कोकण म्हटलं की डोळ्यासमोर सुंदर निसर्ग येतोच, पण जिभेवर रेंगाळते ती तिथली चव. आज आपण अशाच एका चवी म्हणजे कोकणातली वैभववाडी स्टेशन जवळ मिळतो ना तो गरमागरम बटाटा वडा, त्याच्याबद्दल.
हो, तो प्रसिद्ध वडा. आपण वैभववाडी बसस्टँडजवळ आहोत.
हम्म.
ते हॉटेल पायप्रकाश किंवा प्रकाश हॉटेल आहे ना, त्याच्या समोरच्या गाडीजवळून जाताना तो वास येतो बघा, तळलेल्या बटाटे वड्याचा.
हम्म. हो, तो सुगंध, तो अक्षरशः खेचून घेतो आपल्याला.
अगदी. नुसता सुगंध नाही तो, ते जणू एक आमंत्रणच आहे की या, खाऊन बघा.
आणि हा फक्त एक पदार्थ नाहीये, नाही ना? म्हणजे लेखात म्हटल्याप्रमाणे हा वडा म्हणजे कोकणातली एक, काय म्हणतात त्याला, भावना आहे.
बरोबर. विचार करा ना, तेलातून नुकताच काढलेला असा सोनेरी कुरकुरीत वडा.
आणि त्यावर ती चटणी, एका बाजूला झणझणीत लाल चटणी आणि दुसऱ्या बाजूला ती हिरवी चटणी, पुदिन्याची किंवा कोथिंबिरीची असेल कदाचित.
हां.
काय मस्त कॉम्बिनेशन! खरंच तोंडाला पाणी सुटतं.
नक्कीच. आणि गंमत काय माहितीये, याची कुठे जाहिरात पाहिलीये का आपण?
नाही नाही, अजिबात नाही. मोठं नाव नाही, ब्रँडिंग नाही.
काही नाही. सगळा जो काही बोलबाला आहे तो फक्त चवीचा आहे. लोकांनी खाल्लं, आवडलं.
आणि मग त्यांनी इतरांना सांगितलं. हीच खरी प्रसिद्धी. म्हणजे आजकाल जिथे प्रत्येक गोष्टीचं मार्केटिंग लागतं,
तिथे हा वडा फक्त स्वतःच्या चवीचा जोरावर टिकून आहे. हे खरंच खूप विशेष आहे.
हेच तर. आणि हे आपल्याला दिसतं.